आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. जणू पाखरूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. जणू पाखरूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. क्षण वेचाया आनंदाचे सर्व जमले गोळा. क्षण वेचाया आनंदाचे सर्व जमले गोळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. ला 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 ला. ला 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 ला. ला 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 ला. ला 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 ला.
आज दिनांक 23 फेब्रुवारी 2023 रोजी बाल मेळाव्याचं आयोजन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माळेगावच्या प्रांगणात करण्यात आले. या प्रसंगी या मेळाव्याच्या उद्घाटनासाठी शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष, इतर सदस्य उपस्थित होते. तसेच ग्रामपंचायतीचे सदस्य, ग्रामस्थ यांनीही या कार्यक्रमाला हजेरी लावून कार्यक्रमाची शोभा वाढवली. शाळेचे मुख्याध्यापक माननीय बाळासाहेब सानप यांनी सर्वांचे आभार मानून आजच्या या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली आणि सगळ्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. Thank you.